हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण काही किचन टिप्स बघणार आहोत. या किचन टिप्स एकदम नवीन आहे, तुम्हाला नक्की उपयुक्त ठरतील, त्यामुळे हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. चला तर मग सुरू करूया पहिल्या किचन टिपपासून. फ्रेंड्स, आपल्याकडे बऱ्याचशा अशा प्रकारच्या कॅरी बॅग्स असतात ज्या आपण जास्त यूज करत नाहीत, त्या आपल्याकडे भरपूर पडून असतात. यांचा आज आपण उपयोग करणार आहोत. तर सगळ्यात आधी खालच्या साईडने आपल्याला 2 इंच सोडून पुढे आपल्याला कट द्यायचा आहे आणि सरळ सरळ वरपर्यंत आपल्याला ही पिशवी कापत जायची आहे. वरती पण आपल्याला 2 इंच सोडून द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला मार्जिन सोडायचं आहे. आणि त्यानंतर आपण ही पिशवी अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. सेम अपोजिट साईडने पण आपल्याला ही पिशवी अशा प्रकारे मोकळी करून घ्यायची आहे. दोन्ही साईडने पिशवी अशा प्रकारे कट केल्यानंतर आपल्याला ह्या दोन्ही साईड ज्या आहेत त्या मोकळ्या होतील आणि आपल्याला ही पिशवी जी आहे ती उलटी करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ह्या पिशवीचा आपण कसा वापर करणार आहोत हे बघणार आहोत. तर जे हँडल आहे ते आपल्याला अशा प्रकारे किचनमध्ये एखाद्या खिळ्यामध्ये अडकवून द्यायचं आहे. आपल्याकडे पोलपाट आणि लाटणं असतं, हे आपण ठेवण्यासाठी हे ऑर्गनायझर तयार केलेलं आहे. तर अशा प्रकारे पोलपाट लाटण्यासाठी सेपरेट ऑर्गनायझर तयार झाला आहे. पुढच्या टिपकडे आपण वळालेलो आहोत. आपल्याकडे भरपूरशा अशा वायरी असतात, काही चार्जिंगचे असतात, काही लॅपटॉपच्या असतात, त्या आपल्याला ऐन वेळेस सापडत नाही किंवा आपण ह्या ऑर्गनायझरमध्ये नीट ऑर्गनाईज न करता टेबलवर तशाच ठेवून देतो. त्यामुळे ह्या एक तर हरवतात नाहीतर मिसप्लेस होतात. तर इथे आज आपण यांना छान ऑर्गनाईज करणार आहोत. तर आपल्याकडे अशा प्रकारे जे चिमटे असतात, आपण कपडे वाळत घालतो त्यावेळेस हे चिमटे त्यांना लावत असतो, तर त्याचा इथे आपण वापर करणार आहोत. तर ह्या ज्या वायरी आहे इथे अशा प्रकारे आपल्याला लावून द्यायच्या आहेत, कारण की ज्यावेळेस आपल्याला त्या हव्या असतील त्यावेळेस त्या पटकनी पण सापडतील. त्यानंतर आपण वळालो आहोत पुढच्या टिपकडे. आपल्याकडे अशा प्रकारच्या छोट्या छोट्या किचनमध्ये खूप साऱ्या डब्या जमा होत राहतात. ही हिंगाची डबी आहे. हिंगाची डबीचा वापर आज आपण इथे करणार आहोत. एक ऑर्गनायझर म्हणून ह्या हिंगाच्या डबीचा कसा वापर करणार आहोत ते इथे बघूया. तर इथे मी हिंगाच्या डबीला झाकण लावून घेतलेलं आहे, त्याला असणार कवर काढून टाकलेलं आहे. आता मागच्या साईडला अशा पद्धतीने आपल्याला मोठं होल पाडून घ्यायचं आहे. तर किचनमध्ये याचा वापर आपण ऑर्गनायझर म्हणून कसा करायचा आहे, तर आपल्याकडे किचनमध्ये खिळे लावलेले असतात, त्या खिळ्याला ही जी डबी आहे मागून होल पाडलेली ती आपल्याला लावायची आहे. त्यानंतर आपल्याकडे जे स्टँड्स असतात किचनमध्ये आपण हे स्टँड वापरतो, तवा, गरम तवा, गरम पातेली ठेवण्यासाठी हे स्टँड वापरतो, ते आपण ऑर्गनायझरमध्ये अशा पद्धतीने ठेवू शकतो. शिवाय आपल्याकडे जी कुकरची रिंग असते ती पण आपण यामध्ये ऑर्गनायझरमध्ये ठेवू शकतो. त्यानंतर पुढच्या टिपकडे वळालेलो आहोत. कुकरच्या ज्या खराब झालेल्या रिंग्स असतात, मोठ्या ताणलेल्या लूज झालेल्या ज्या रिंग्स असतात त्या आपण टाकून देतो. त्या न टाकता आज आपण हे पण ऑर्गनायझर म्हणून कसा वापर करू शकतो इथे बघू शकताय. मी एका खिळ्याला ही जी रिंग आहे ती लावलेली आहे आणि आपल्याकडे जो किचन नॅपकिन असतो तो यामध्ये आपण ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. न वापरत असलेल्या गोष्टींचा पुनर्वापर करून त्याचा आपण ऑर्गनायझर्स कसे तयार केले हे आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं. मी आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर नक्की याला शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मी आता इथे थांबणार आहे. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.